हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बांधणेवाडी चॅनलवर. आज आम्ही शर्तीन चाललोय. आम्ही एक बैला गाडीत भरायला लावलेत. आम्ही नवीन बैल आणलाय राजा, त्याला पण गाडीत भरलाय. जादूला टाकले, कन्हैया आहे.
चल
पॅन्टच घालावी लागली काही.
चला.
कन्हैया
पागवर त्याची ती का दिली
चल ना,
नाही? ती पे टाकले बघ.
तुला टाक गाडीत. हे टोप बीप कुठे आहेत? टोप पुरं ठेवलं काय?
काय त्याला त्याला आसन होते.
नाही कन्हैया बिन्हैया नाही माहित. टेम्पो बैला भरलेले, तिन्ही बैल आमची निघाले. दोन बैल आधीच पुढे गेले, एक टेम्पो. आणि आता आपण उंबरवेड्याच्या मैदानावर जाणार आहोत. गाडीतून खाली उतरू, थोडासा डिझेल भरू गाडीमध्ये, म्हणजे कसं नंतर त्रास नको आम्हाला. तर गाडी एकदा फुल असली का मग आम्ही रस्ता जरी चुकलो तरी पण काय टेन्शन नाही. आणि आमच्या गाडीमध्ये सर्व स्पॉन्सर्स बसले आहेत पुढे. पाचशे रुपये तिकीट काढून ते पुढे जागा घेतलेली आहे दोघांनी. न चॉकलेट बिकलेट सगळं खाल्लं ना, मला नाही देत.
ते द्या त्याला असलं तर.
मालक आमचा.
तुम्ही टेन्शन घेऊ नका द्यायला खाव्याला काय, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
टेन्शन घेऊ नका, काय खायचा प्यायचा फक्त धमाल करू आपण.
नको मागा नको.
अरे पाणी पिऊ दे ना आम्हाला. टेम्पो वगैरे दिसतात आता आपल्याला, असं वाटतं आपण पोहोचलो उंबरवाड्याच्या अड्ड्यामध्ये. टेम्पो विम्पो दिसतात, आहेत आहेत बैला आले. पोहोचलो पोहोचलो. आस्ते आस्ते उतरव रे बाबा. चल
नाही, पागा घे.
पार्किंगला
चला तुझ्या हातात बाई, सोडू नको, सोडू नका अजिबात. सोडा.
चल राजा. उंबरवेड्याच्या अड्ड्यामध्ये आपण आत्ताच एंट्री केलेली आहे. तीन बैल आपली इथे. ए दुसरे दोन कुठे आहेत? मन्याला कुठं बांधले? मन्या सांगा तिकडे बांधलेले. आपले तीन बैल तिकडे बांधलेले, आणि दोन मन्या आणि नवीन एक इकडे पण आपला बैल आणलेले, ते सोडून आपल्या त्याच बैलांच्या बांधायचे. आता घ्यायला आलो पण मन्या चप.
ते आपण गेल्या वेळेस होतो तिथं.
हा एक नवीन आणले.
भवरा म्हण्या.
आणि तिकडंच बांधू म्हणजे एकाच ठिकाणी पाच असलं टेन्शन नाही. बांधा सगळी एक लाईनीत. हा गेल्या ना मॅक आणल्या ना. आणि आमचे दागावचे सर्व सपोर्टर्स इथे उपस्थित. ही आमची दावण आज तुमचं कुठं बांधल्यात ना? पाची तर बांधल्यान आपल्या आपल्या ना केला लागेल लोक जोर नाही.
आम्ही रेडी आहे, तुम्ही फक्त हो बोला, आम्ही रेडी आहोत.
दागाव बांधण्या वाढवल्यांचे बैलांचे दावण बघू शकता तुम्ही. हा एक जादू कन्हैया, हा आताच कालच नवीन आणलाय. राजा ट्रिपल टू, हा मन्या, हा आपण नवीन आणलाय, महिना झाला. बकासूर. हा आपली एक गाडी जमलेली आहे आता मन्याची आणि बकासूरची. मन्या आणि बकासूर ना आमचा लई सपोर्टर आहेत, बोरियावाले आहेत अंतरचे आजे सांबरेलेले आहेत.
सगळा.
आणि कामावरच्या पण आमच्या गावातले माणसं डायरेक्ट इकडूनच आल्यात. आणि आमचा मेन भावजा मध्ये ते बघा बक्कासूर जेव्हा बक्कासूर आहे. ब्लर का करतो रे. आणि आता गाडी झुपलेली, तर गाडी आता पायथ्यावर आली आणि आता सुटल.
धर ना तू.
आणि पंकज मिरकुडे त्यांचा मोठा व्यक्तिमत्व, त्यांनी पण एक नवीन खरेदी केली, पण ती डायरेक्ट पुढच्या वर्षी धमाका दाखवणार आहेत.
अरे हात ना हात नका दाखवू, हात नका दाखवू.
आणि हे दाखवचे सर्व समर्थक इथे तुम्ही बघू शकता ना.
समर्थकांची कमी.
आमचा तात्या पण बघू शकता तुम्ही, ते एकटाच तात्या थंडा प्यायला चाललाय. तात्या एकटाच थंडा प्यायला आलाय ना. तात्या गपचूप गपचूप थंडा प्याणार आहे ना. आम्ही तरी पण बघायला आलो ना त्याला.
थंडा नाही रे,
आणि आता तात्या ज्यूस प्यायला, आम्ही पण पिऊ.
माझ्या मोबाईल
हा तात्या ना, असं जर आमचा गाववाल्यांचा सपोर्ट असला तर आम्ही शरद जिंकूच, आम्हाला माहिती आहे शंभर टक्के.
दिसो पण नाही तो लाल बैल.
आणि हा
ए ते आणला नाही का तू?
बाकासूर
तुला काय सांगतो ते आणला.
भरपूर वेगमध्ये गाडी आलेली बघितली तुम्ही. नाही गाडी बघू शकता तुम्ही.
हनुमान प्रसाद चिंता शंभू रेवती
एक दोन इकडे अंतर ठेवलेलं आहे.
धन्यवाद. निर्वाद वर्चस्व बघा. पुण्या पावला नितीन शेठ ढोळे सोडवले नेरळवांचा मैदान आपल्याला पाहायला मिळाला.
कालच पाऊस कालच पाऊस पडलाय म्हणून मैदान एकदम भरगच्च भरलेलं आहे, कारण का धूल बिल उडत नाही ना म्हणून.
कैवाशी कृष्णा शंकर.
एक नंबर गाडी आली, धूल नाही उडत कालच पाऊस पडला म्हणून लय मजा येते. आणि डावी साईड जिंकले.
डायरेक्ट शर्यत करा ना.
याला बघ ना.
तीच आहे ना, ज्या गाडीची वाट बघत होतो तीच गाडी आता आलेली आहे.
कल्याण यांचं सरसे सरसे हार्दिक मनपूर्वक स्वागत.
तीच आमचीच गाडी आहे, मन्या आणि बकासूरची आहे.
हा चला विशाल रणजित शेठ म्हात्रे सोनारपाडा यांची गाडी पडण्यासाठी गेली.
आणि मन्या आणि बकासूर आता विन होईल हा वाट आहे. आणि मकाने मन्या आणि बकासूरची गाडी होईल. अरे मोबाईल पकड, मोबाईल.
चला गाडी चला.
चला आता मन्या
बाजूला घे, बाजूला घे, बाजूला घे बातेव. मस्त काढले त्याने.
मस्तच मन्या एक मीटरचा अंतर पडला. बकासूरने आणि मन्याने आता गाडी मारली ना. आपण आता दुसरी शर्यत जमावला जाणार आहे. सगळे दमलेत, पाणी पितात. इथे आमची सर्व पब्लिक बसलेली आहे. आणि अण्णा आपला जादू नाही, पेंट्याला फोटो काढायचा होता पण त्याला फोटो काढायला भेटला नाही. दुसरी शर्यत जमली तर आपण फोटो काढू.
इंटरव्ह्यू घ्या.
आणि आणि हा माझा दोस्त पण इथं आला. कधी आलास तू? समजलं. आणि कल्पेश शेट्टी इथं बसले, मोठा व्यक्तिमत्व बदलापूर गावातला. हात नव्हतो मिळू तरी बोलतो मी
मेन मेन माणूस आमचा.
बाबाचा इंटरव्ह्यू घ्या बोलतोय. डॅडी ग्रुप दागाव बांधण्यापाडा सर्वे सर्वा.
आपले शर्यत जमलेले आता. बैल मागून येतोय, शर्यत येते.
फोर लागा, लवकरात लवकर होईल लागा.
या भोलेनाथ प्रसन्न कुमार एम सागर फुले टीम गाडी ग्रुप फुलवाडी खामरपाडा फक्त बेलुरी तालुके दोन गाड्या एका गोंडा आणि दोन हजार बरोबर रक्कम दोन जुने पुरस्कार मधला सहभागी. आणि क्रांती प्रसाद कलशुराम दशरथ गर्जे मानकिवली बदलापूर सहभागी. दोन गाड्या अकरा हजार बरोबर रक्कम शॉर्टली झाली पाहिजे. चला खाली आता व्यवस्थित नियोजन करा. आपल्या मंडळाचे कार्यकर्ते गाड्या व्यवस्थित बोलवायला घ्या. संध्याकाळची वेळ झालेली आहे. इकडे आता काम झालं असेल तर आपली तिकडे खाली पाठवा संदीप आपली माणसं, जेणेकरून खाली आता व्यवस्थित चांगलं नियोजन करता येईल. सगळ्यांच्या गाड्या पळून होतील. खाली आपल्या अजून माणसं पाठवा. खंडोबा प्रसन्न मानस संतोष थोरवे वरोदर बदलापूर सहभागी कोणाल मगर घोडसे आणि अत्यावश्यक संस्था जाऊ. धन्यवाद.
ड्रायव्हर बघा आमचा. ए स्वप्नील, दोन शब्द बोला.
आज आमची पहिली शर्यत आहे.
हम्म.
आता आमचा नवीन बैल चालवलाय आम्ही शर्यतीला. आम्ही फेऱ्या वगैरे काय नाही देत, डायरेक्ट शर्यत.
हे जोर कोण आहे त्याला?
तर कोणगाव कोणगावचं आपला हा बैल
ना पहिलीच शर्यत आहे आपली या बैलाची, राजाची,
तो किंग.
व्हाईटवाला बा साईडचा किंगच आहे बाबा.
व्हिडिओ बनवतो ना चांगला.
ड्रायव्हरला एकदा खुश केला ना जास्त देऊन बरोबर ठाणे.